नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या आपल्या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत दक्षिणमुखी घरांबद्दल. अनेकांना वाटतं दक्षिणमुखी घर म्हणजे अशुभ, भूतप्रेताचं निवासस्थान, तिथे राहणं म्हणजे दुर्भाग्याचं निमंत्रण. पण खरंच असं आहे का, किंवा हे फक्त लोककथांवर आधारित गैरसमज आहेत? चला तर मग आज आपण ते जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. खरं म्हणजे दक्षिणमुखी घरात अशी अनेक रहस्य दडलेली आहेत जी तुमच्या नशिबाला उंचीवर नेऊ शकतात, जर तुम्ही योग्य पद्धतीने त्याचं वास्तुशास्त्र समजून घेतलं तर. दक्षिण दिशा नेमकी कोणाची? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशेवर एक देवता राज्य करते. पूर्व दिशा हे सूर्यदेवांची, उत्तर दिशा कुबेराची, पश्चिम दिशा वरुणाची आणि दक्षिण दिशा यमदेवांची. म्हणूनच अनेकांना वाटतं की दक्षिण दिशा मृत्यू आणि दुःखाची असते. पण वास्तुशास्त्र सांगतं, यमदेव हे केवळ मृत्यूचे देव नाहीत, ते न्याय आणि संतुलनाचे देव आहेत. ते कर्मफळ देतात, म्हणजेच न्याय राखतात. म्हणजेच दक्षिण दिशा ही शक्ती, न्याय आणि नियंत्रण यांची दिशा आहे. तुमचं घर जर दक्षिणमुखी असेल तर त्यात राहणाऱ्या लोकांमध्ये नेतृत्व, अधिकार आणि धैर्य या गुणांचा प्रभाव दिसतो. दक्षिणमुखी घरात राहणाऱ्या लोकांमध्ये दिसणारे बदल. जर तुमच्या घराचं मुख्य द्वार दक्षिण दिशेला असेल तर लक्षात घ्या, या गोष्टी तुम्ही अनुभवत असाल. एक, तुम्ही नेतृत्व करायला आवडणारे असता. तुम्हाला कोणी आदेश देणं आवडत नाही. स्वतः निर्णय घेणं, स्वतः पुढे जाणं ही तुमची वृत्ती असते. दोन, तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. तुम्ही लोकांवर प्रभाव टाकता, तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास असतो. तीन, आर्थिक चढउतार जाणवतात. कधी पैसा ओसंडून वाहतो, कधी अचानक कमी पडतो. कारण दक्षिण दिशा अग्नितत्वाशी जोडलेली असल्यामुळे उत्साह आणि अस्थिरता दोन्ही वाढतात. चार, घरात वादविवाद जास्त होतात. विशेषतः जर दरवाजाजवळ किंवा घराच्या दक्षिण भागात जड वस्तू, कचरा किंवा अंधार असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात मतभेद वाढतात. पाच, झोप नीट लागत नाही, स्वप्न विचित्र येतात. दक्षिण दिशा ऊर्जायुक्त असल्यामुळे मन अस्थिर राहतं. घराची योग्य रचना कशी असावी? जर घर दक्षिणमुखी असेल तर वास्तुशास्त्र सांगतं की घरात ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी काही खास नियम पाळावे लागतात. एक, मुख्य दरवाजा दक्षिण पूर्व म्हणजेच अग्निकोनात असावा. हा कोपरा धन आणि यश दोन्ही वाढवतो. जर मुख्य दरवाजा अगदी मध्य किंवा दक्षिण पश्चिमेकडे असेल तर त्या ऊर्जेमुळे घरात अडथळे, आजारपण आणि अस्थिरता वाढते. दोन, घराच्या उत्तर दिशेला मोकळेपणा ठेवा. कुबेर दिशा खुली असेल तर पैशाचा प्रवाह घरात सतत राहतो. तीन, दक्षिणेकडे जड वस्तू, कपाट, तिजोरी ठेवा. ही दिशा स्थिरतेची ऊर्जा धरते. तिथे तिजोरी ठेवल्यास धन टिकतं. चार, मुख्य दरवाजाजवळ शुभ चिन्ह लावा. ओम, स्वस्तिक किंवा श्री या प्रतीकांनी यमदिशेतील तीव्र ऊर्जा संतुलित होते. पाच, तुळस, गोकर्ण किंवा आळूचं रोप ठेवा. ही झाडं नकारात्मकता शोषतात आणि शांतता वाढवतात. सहा, सायंकाळी दिवा लावा. दक्षिणमुखी घरात सायंकाळी दरवाजाजवळ एक तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं.
घराचा रंग आणि सजावट. वास्तुशास्त्रानुसार रंगांचा घराच्या ऊर्जेवर मोठा प्रभाव असतो. घराचा मुख्य दरवाजासाठी लाल, मरून, तांबडा किंवा केशरी रंग अतिशय शुभ. हे रंग दक्षिण दिशेच्या अग्नितत्वाला योग्य संतुलन देतात. घरातील भिंतीच्या रंगासाठी फिकट पिवळा, क्रीम किंवा हलका गुलाबी वापरा. हे सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आरसे टाळा. मुख्य दरवाजासमोर किंवा दक्षिण भिंतीवर आरसा लावू नका. तो चांगली ऊर्जा बाहेर परावर्तित करतो. देवघर व पूजा कसे असावे? जर घर दक्षिणमुखी असेल तर देवघर नेहमी ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व दिशेत असावं. ते ठिकाण शांती आणि आध्यात्मिकता टिकवून ठेवतं. शुक्रवारी सायंकाळी लक्ष्मी कुबेर पूजन करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्ध लक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हे घरात धन आणि शांतता दोन्ही टिकवून ठेवतं. तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये अनेक बड्या उद्योगपतींची आणि राजकारण्यांची घरं दक्षिणमुखी आहेत. कारण ही दिशा आदेश देण्याची आणि नियंत्रण ठेवण्याची ऊर्जा देते. पण ते लोक त्या ऊर्जेचं संतुलन राखतात, योग, ध्यान आणि वास्तू उपायांनी. मग मित्रांनो, दक्षिणमुखी घर हे वाईट नाही, ते शक्तिशाली आहे. त्यात राहणाऱ्या व्यक्तीकडे प्रभाव, आत्मविश्वास आणि निर्णयक्षमता असते. फक्त तुम्हाला त्या ऊर्जेचा योग्य उपयोग करता आला पाहिजे. Vastushastr सांगतं, दिशा वाईट नसते, विचार वाईट असतो. तुम्ही योग्य दृष्टीने ती दिशा स्वीकारली तर तीच दिशा तुमचं नशीब बदलू शकते. म्हणूनच मित्रांनो, जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर घाबरू नका, वास्तुशुद्धी करा, दिवा लावा आणि सकारात्मकतेने राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा, “माझं घर दक्षिणमुखी आहे!” पाहूया किती जण आहेत आपल्यात असे. आणि अजून असेच रहस्यमय विषय ऐकायचे असतील तर मराठी विचार सरणी चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.